बोंद्रेनगर ते पाडळीकडे जाणाऱ्या रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली आहे. या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून गटारीतील सांडपाणी या खड्ड्यात आणि रस्त्यावर पसरत आहे. हा रस्ता असून नसल्यासारखीच परिस्थिती आहे. या रस्त्यासाठी खासदार निधीतून साठ लाख रुपये मंजूर झाले असून खासदार संजय मंडलिक यांच्या हस्ते या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. फुलेवाडी रिंग रोडवरील बोंद्रेनगरपासून करवीर तालुक्यातील पाडळी खुर्दकडे जाणारा रस्ता म्हणजे असून अडचण नसून खोळंबा अशी परिस्थिती आहे. गटारीतील सांडपाणी या रस्त्यावर कायम पसरलेलं असतं, त्यामुळे रस्त्यात खड्डे पडून चिखलाचं साम्राज्य तयार झालंय. ऐन उन्हाळ्यात या रस्त्यावर पावसाळ्यासारखं चित्र पाहायला मिळतंय. सुमारे सतरा कॉलनीतील नागरिकांसाठी हा रस्ता महत्त्वाचा आहे. आता खासदार संजय मंडलिक यांच्या निधीतून या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी साठ लाख रुपये मंजूर झालेत. खासदार संजय मंडलिक यांच्या हस्ते आणि सामाजिक कार्यकर्ते विजय देसाई यांच्या उपस्थितीत या रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ झाला. यावेळी मारुती चव्हाण, अनिल कदम, ए बी पाटील, वाघू झोरे, कृष्णा निंबाळकर, प्रकाश भाट, राहुल जाधव, एकनाथ लोहार, मनोज पाटील, सचिन गुजर यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.